आता उपस्थित झालेलं आहे त्याच्यावर राजसाहेबांनी पूर्ण इनाम नेला आहे कबर हटवायची का कबर ही आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवली पाहिजे प्रतापगडाच्या आपण पायथ्याशी बघतो अफजलखानाची खानाची खबर आहे शिवा की शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसारच तिथं आदेशानुसारच तिथं बांधलेली असणार आहे जी किती की ती तर नक्की गोष्ट आहे तेव्हा ही कबर जी आपल्याला येणाऱ्या पिढीला जी दाखवायसाठी आपण ठेवलेली आहे ही काढण्यात काही का तथ्य नाही जे कोणी पक्षातले कोणी बाकी करून ओरडत असतात कबर उघडून टाकली पाहिजे हे केली पाहिजे हे दादा फुट खोटा आहेत चूक आहे आणि करणं योग्य नाही कारण आपण येणाऱ्या पिढीला आपण औरंगजेब काय दाखवणार आहोत तर इथं या मातीत आपल्या महाराज गा गाढलेला दाखवणार आहोत जी पुस्तकात वाचतो आपण जे आपल्या येणाऱ्या ला चौथीच्या चौथीच्या धड्यात आहेत शिवाजी महाराजांचे धडे येणाऱ्या पिढीने आपण हे दाखवणार किंवा हा औरंगजेब मराठ्यांवर चाल करून आलेला शिवाजी महाराजांनंतरही शिवाजी महाराजांचा विचार मारू शकला नाही शेवटी तो विचार मारायचा तर सोडाच शेवटी महाराष्ट्राच्या मातीत गाडल्या गेला ते आपण कबर दाखवण्यासाठी हे आपण आता हे फलक जे मागं लावलेली आहे असे आपण इथं आमच्या सोलापूर आधीच प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत आणि महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं खुलतादाबादला जातो रस्ता तिथं तिथं आपण लावण्याचं आव्हान करणार आहोत आणि सर्व पक्षांनी हा मुद्दा घेतला पाहिजे की औरंगाबादची कबर ही राहिलीच पाहिजे की न काढताही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवली पाहिजे जी। या मताचं तर आम्ही मराठी माझ्या सेनेचे सर्व सुमारस नाही राजसाहेबांचे परवा गुढीपाड्याच्या सभेला राजसाहेबाने आम्हाला सांगितलं होतं की राजसाहेबांनी की जी तिथली जी कबर आहे औरंगजेबाची ते आपल्या शौर्याचं प्रतीक आहे ज्या औरंगजेबाच्या विरोधात संभाजी महाराज लढले शिवाजी महाराज लढले तर त्याला तिथं महाराष्ट्रातच गाडला गेला तो म्हणजे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे मराठ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे जर ती कबर तिथून उद्ध्वस्त केली काढून फेकली तर आपण पुढच्या पिढीला काय म्हणून इतिहास सांगणार आहे आमचं हे म्हणणं आहे मला कुणाला काही सांगायचं नाही आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास जपवायचा आहे जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं तो औरंगजेब हिथंच गेला इथं त्याला गाडला गेला महाराष्ट्रात त्याची ते खुल, खुलताबादला कबर आहे म्हणून आम्ही असं बोर्ड आहे की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण समजायला पाहिजे की सोलापुरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे राजाराम महाराज संभाजी महाराज शिवाजी महाराज त्या विरोधात तो लढला तो इथंच संपला आणि इथंच तो गाडला गेला महाराष्ट्रामध्ये हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे हे हे जे पुढच्या पिढ्यात दाखवायचं आहे म्हणून आम्ही आतापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत